बघा दिराना नवऱ्यानं आता हे का नाही बांधकाम बांधायला. आता ह्यात काय बांधते ते काय घे. होय मिस्त्री, नाही नाही तुम्हाला पहिलं कमी पडलंय काय की जरा मला वाटतंय. आ इथं लगेच आलाय या. नाही वर म्या काय तुम्हाला जरा हे केल्यामुळे तुम्ही इथं लगेच आलाय आहे का नाही?
मिस्त्रीला काय बोल नको, तुझ्या वैतागानंतर मिस्त्री इथं आला नाही तर महिना दोन महिने झाले.
आ आ, म्हणून आवाज तेच मला पाहिजे मिस्त्री.
हा
मी अजून चार हजार रुपये वाढवून देते, पण तुम्ही असं आहे असंच राहू द्या, जावा घरी आपलं.
आता पातूर एक बांधकाम पूर्ण झालं असतं, तुमच्या किरकिरमुळे राहिले काम.
हा माझ्या किरकिरीमुळे मी मला पूर्ण आवा मला करून द्यायचं नाही, त्यामुळे ठेवायचं जाया.
काम पूर्ण झालं असतं आता पातूर.
आ उठते ते सुटते ते सारखं त्यांना ग- हे बांधायचंय ते बांधायचंय. हा पैसा काय झाडाला तोडायचा आहे?
आज तुझ्या का पोटात दुखतंय? तो घेतलं की ते घरात आहे. इकडे घरात तुझी हे सुद्धा काय काम नाही.
हा माझं घर आहे, कोण कुणाचं म्हणतंय आता मला बघू द्या.
मा- माझ्या नावावर सात बारा आहे आता बघ तू.
हा सात बाऱ्याला लावा काडी, मला काय करायचं सात बाऱ्याला तुमच्या?
मिस्त्री रागेल झाड कोबा झाला पाहिजे.
हे
हा कोबा करू नका.
हे नाही
नाही नाही कोबा करायचा आहे, फरशी नाही ना?
माझ्या बायकोला लागत लागायची नाही ईडी मेंटल आहे.
नाही नाही फरशी टाकत नाही का? हा मेंटल हॉस्पिटलात नेऊन टाका की. असं म्हणून तर मला हे केलंय तुम्ही मेंटल मेंटल म्हणून. हा सगळ्यांना वाटते मी मेंटलच आहे, पण माझ्या मला माहितीये मी किती शहाणी आणि किती नाही ती. हा ज्याला उठायचं त्यानं म्हणायचं ईडीच आहे ईडीच आहे. हा आणि हे आता काय करते? अय तुम्ही हे का माझा ऐका, तुम्ही हे करा, हे पाणी वाचू नका.
ए
मला सोनं घ्या, मी तुम्हाला बांधकाम का- बांधून देते. मला सोनं द्या दे.
आता माझं झालं बांधकाम, आता आता काय किती खेळ लावला तू आता?
खेळलं म्हणजे
अजिबात असलं का चालणार नाही तुला आता. फुटका महिना तुला आता ह्या घरात ना आम्ही हाकलून देणार आहे आता.
हा हाकलून देणार.
हा.
अजून वार अजून वार नाही गेलं एवढं ध्यानात ठेवा.
तू बाहेर निघ, यायच नाही आमच्या घरात.
मी बाहेर निघत नाही. नाही तुमचं काय काय आ का ठेव माझ्या का बरं येता मग तुम्ही?
मग
आ हा अजिबात यायचं नाही.
आजबाजी यायच नाही आता. मज तुझी मजीच खोली आहे इकडे, तुला इकडे फिरकू देत नाही आता.
हा माझ्या ते फरशीवरच काढा, मग तुम्हाला मी इथंही करते.
हा, आता नाही तुला फिरकू देत इकडे.
नाही नाही माझ्या फरशीवरच काढा, मग तुम्हाला मी करून देते.
या बांधल्या पण
माझ्या फरशीवर नेहमी फरशी माझी आटवली. आ
मिस्त्री बघा बरं ठीक आहे पण तू
हा
होता की दोन चार बॅलर,
दोन तीन किलो.
दोन चार बॅलर होता सगळे. असं पाणी असं सगळ्या घरात गेलं पाहिजे. हा
उगं नाटकं करून करू नको इथं, आमचं डोकं खवळू नको
आ, नाही नाही डोकं खावा आता कसं आहे आता? नाही नाही आता काम लागलंय तुम्हाला, भारी आहे का नाही पण?
तुझ्या किरकिरीमुळे तर.
हा मला लय आनंद होतो, पण नवऱ्याला असं काम करताना मला लय आनंद होतो. हा नवऱ्याला वाटावं बायकोला काम करा, पण हा, माझं काय नाही लय खेतार त्यांना काम करू लागायला. हा ते भावाला सांगा आधी सोनं आणायला, मग तू तो फरशी ठोक म्हणा भावाला.
नाही नाही आता काय नाही, आता वावा खा वावा.
आवा माझा ऐका, ऐ मला सोनं आणायला लावा, मग फरशी टाका. नाही फरशी क- रानात बघितले तुम्ही, दोन फरशा पडलेल्या आहे. ह्या बारचे सगळं बॉक्स फोडेल. हा
फोडून दाखव हे म्हणून तू कोबा करतोय खाली.
हा कोबा करतोय मंत्र जाऊती. आले आले उतरायला लागले मी फोडणार. मग बघा मग माझा बिंगा मग इथं कसं राहताय मला बघायचंय आता. हा
बास का मिस्त्री?
मिस्त्री तुम्ही काय करा सांगा, हे माल असं कालवण द्या फेकून, ए व्हायचं तसं होऊ द्या.
बोला की. हा.
अ
चार पाच हजाराचा माल आहे, साधा नाही.
आ चार पाच नाही, अहो ह्यांना पैसा कमी आहे.
हा.
उठते ते सुट्टे हे करायचंय ते करायचंय, सारखं काम ना काम काय ना काय करते ते.
मग
सोनं घ्यायला पैसा नाही म्हणते ते. हा
सोनं लय महाग झालंय, सोपा आहे बे.
लाखाच्या वर गेलंय हे.
आता सोनं उतारलं उतारलं सोनं,
मिस्त्री
हा.
सकाळी मी बातम्या बघितल्या.
अगोदरपासून जर हिनं काम करू लागत असतं तर हिला दहा तोळ सोनं घेतला.
होय दहा सोळा नाही नाही मग
स्वस्त होतं तेव्हा घ्यायचं, आता लाखाच्या
हा
आता घ्या.
वर गेलंय.
अहो मग आतापर्यंत मी कामच करत होते की.
आता महाग झालं. हा
एक लाख पंधरा हजार झाले.
हा दोन महिने काम करत होतो तुम्हाला होतंय.
एक लाख पंधरा हजार झाले.
उतारलं नव्वद हजारावर आले, नव्वद हजारावर.
माझ्या दहा खोल्या होतील या. हा दहा खोल्या होतील, नव्वद हजार चितुक येते चितुक, एवढं सोपं आहे बे.
हा नव्वद हजारावर आले सोनं आता. हा ते सोनं मला घ्या, मग मी तुम्हाला हे करते बघा, नाही तर काय सगळं माझ्या इतकं वाईट नाही बघा तुम्हाला सही ना माझं.
नाही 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 तसलं अजिबात काय नाही तर.
सोनं घ्या, तुम्हाला काय करायचं करा. ए फरशा ठोका नाही, हा भितडाला फरशी लावा, पण आधी चार तोळे सोनं घ्या.
आता काहीच नाही. तुला बॅलरभर पाण्यानं आंघोळी घालतो म्हणजे व्यवस्थित होतंय.
माझी मी आंघोळ केली आहे.
हा सोनं भेटलं एक बॅलरनं आंघोळी घालतो.
नाही माझे मला काय आंघोळ करा काय माझा हात मोडले काय काय? हा
मग तुझा हात चांगला असेल तर इथं आली असती का?
मला सोनं घ्या म्हणून थोडस.
पारदेशी बाहेर हो, आमच्या खोलीत बाहेर व्हायचा.
निघत नाही मी, निघतच नाही मी, हा निघत नाही मी, हा मी निघतच नाही.
इथं आम्हाला कोबा करू दे. आई बा थांबायची नाही तर, आई बा थांबायची नाही तर इथं कोबा करायचा आहे, माल टाकायचा आहे.
का नाही नाही मी काय बरं मी मी हालतच नाही इथनं.
नको नको नको, बाहेर जा बाहेर जा.
ना मी हालत नाही, जातच नाही मी, जात नाही मी.
इथं अजिबात थांबायचं नाही.
काय बी करा तुम्ही.
तुझं दिवस संपले तर तुझं वारा संपलंय.
ओ आबा इकडे तुम्हाला एक आयडिया देतो इकडे. काय करा, बँटेक्सच घ्या नक्की.
ए ए बँटेक्स घेतो. हा बँटेक्स चालती सोनं घेऊ घेतो.
नाही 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 मिस्टर तुमच्या बायको तर ब्रँडेडचं घालेल का?
हा काय काय
नाही नाही
नाही नाही
काय
घालेल का?
कसलंच घ्यायचं.
करतंय, पिवळं झालं म्हणजे झालं की काय.
हा हा काय सोनं काय करायला मग?
मिस्त्रीच बरोबर आहे.
कसलं ना कोणी काडी वडायची आहे का?
कसलं तर आ कसलं तर काय झालं म्हणजे झालं की बरोबर आहे ना मिस्त्री?
हा नाही नाही ऐ काय म्हणणार गावातली माणसं?
हा आ गावातली नाही.
लागा ह्याला सोन्याचं घेणार ते ब्रँडेडचं घालून फिरतय.
हा येड्यान करू नको तू,
हा
वापर लय भारी बँटेक्स निघले ते वापर.
काय करू नको तू.
हा ते ब्रँडेडचं घेऊ नका, मला सोनं घ्या. तुम्हाला गोडी सांगते आपली मी.
मग घेतो का बँटेक्स?
हा नाही नाही ब्रँडेडचं घालायला काय जागतिक बाय काय?
मग अगं तुझं दहा तुळ घेतो बँटेक्स, काळजी करू नको.
हा हा दात पाच शंभर रुपये कोणी का खाईना आता.
काय बियालाय
हा माझ्यापाशी पैसे मस्तच आहे की, पण ते मला सोनं घ्या, प्युअर सोनं. हा तसं आगाव परत बोलायला नाही माझ्यापाशी. तुम्हाला काय वाटतं मी तुमचं हे करते काय?
त्यावेळेस ह्याला धर.
थराला धरा बघ.
असलं मिस्त्री दोरकाड्यान कुठं बांधत बसताय? करा की इथं पाणी होता द्या मार फिसकाटून.
कुठं घराला
या बदीला हाकलून कुठं
हा देव रे
वर रे.
आणायचं ना.
की आबाला मी बघते की आबाच्या मनातच आहे आबाचा कारभार.
अर्धे एकटीला धरा अर्धे.
आ तिरपा झारघर केलंय आमच्यात, एवढी शानी आहे ती ही.
हा, एवढा माल बसला तर चिकार झाला.
हम्म.
थोडा काय टाकायची गरज नाही.
टाका की आणा ते बाहेरची खडी. अय बाहेरची खडी आणा हो का, शेतवर तर तुमचं आलं पाहिजे नाही, चांगलं दिसलं पाहिजे काय?
पाणी घ्या दोन तीन हात भिजवा.
काय उठते ते, एकदा ही करते ती, एकदा ती करते ती, एकदा म्हणते ती फरशी टाकायची. आता ह्याच्या त्यांच्या बापानं तर आता ही माल हातरून ह्याच्या फरशी टाकते ती का? आता आम्ही बी ती फरशी टाकली होती की आधी वाळू टाकलेली आणि परत फरशीला ते सिमेंटचं पाणी करून बिचाऱ्याने फरशी बसवली. ह्यांना पैसा लय झाला हो, म्हणून सिमेंटची थकी हातरते तीच हातरते ती हातरते तीच हातरते.
कोबा करायला लागतोय पार्टेक्स परशीला.
आव हे मग काय कसली फरशी आहे माझी?
कसली
हा माझे गाव कसली प्युअर आहे की नाही?
त्याला केला की कोबा
ना कोबा नव्हता, वाळू टाकलं या.
टाकली.
हा यांना पैसा लय झालाय म्हणून हे आता प्लास्टर करणार काय करणार? पैशाच माणसं आहे ती. माझं पैसे दाबले नाही दिरानं, म्हणून दिरा आता गपचूप थोबाड खाली करून गेला गावात. हा गुमाड्यावने बोललं तरी तिकडे थोबाड करायचं पळायचं दिराज आमच्या वागणं असं. हा कोण दिराला खात? ए दिर गेला कुचकात. अ मला काय घेणं देणं नाही, पण मला सोनं घेतल्याशिवाय ह्यांना मी जगून देते काय नीटनीटकी? हा सुखानं जगून देते एक घास तरी बी. त्यांची जरा ही बोंड जिरल्याशिवाय नाही. माझा ऐका, माझा ऐका तुम्ही.
तुझा आता कोण ऐकत नाही.
आव सोनं घ्या मला. व चार तोळ मागितलंय, चार चार तोळ मागितलं काय दहा तोळ नाही मागितलं?
घेतो बँटिकचं, बँटिकचं घेतो बँटिक. आणि दहा घेतो की हो मिस्त्री.
चार तोळ्याचं झालं कोणीकडे सहा लाख रुपये होते.
मग नाही नाही ह्या घराचं किती झालं मिस्तर?
नाही बँटिक घेतो पडतो.
एवढं पैसे तुम्ही सांगाव आता.
कमी पैशात.
हा आणि निवारीला काय पेटवताय वे?
शनिवार तर झाला. मग पावसाळ्यात म्हणजे आता झालं महिना उन्हाळा पावसाळा लागला.
आ आवाज चांगलं घर पाडलं तुम्ही आमच्या घरी आलता नाही पहिल्या?
आलतो की बरं त्यात काय मोंगळ निघत होतं इकडून सारं मोंगळ.
हा मग त्या घर काय चांगलं का मुंगळाला? आवा पावसाळ्यात तेवढं निघतं ना, दहा मिनिटं निघून जाते ना परत मुंगळ राहते ते मुंगळ. हा काय मिस्त्री वाकून बघताय?
चाललंय बघतोय हो तुमचं काय.
हा कसं चाललंय ते? तुम्ही काम करू नका, ते भिताड बी तसंच राहू द्या.
रात ठेवलं तसं काय करणार?
हा तसं ठेवा, जावा आपलं ऊन लय लागतंय म्हणून जावा घरी आपलं.
चाललंय आता कसं चाललं उडून आम्ही ठेवत नाही काय काय करतो.
हा गुंडळून जावा पसारा.
हा
आता बघा ह्या मिस्त्रीला बोलावलंय.
बर
हा लय ते जोड लय येडे आमचे, एकाकडून काम करून घेणार नाही ती.
होय होय.
त्याला म्हणणार या, त्याला म्हणणार या, अजून दहा जणांना बोलावतेली.
चार चार गाऊन झालं कसं मग काय मग काय आज कुठं असते काम करतो घेतलं काय
हा चार गावंडे झालं बघा की आता. हा असलं काम करते नाही तुम्हीच म्हणताय लय मालक चांगला आहे. आता मालकाची आरती करा एक अर्धी.
काय सांग आता चांगला बोलते पण चांगलं म्हणणार की आम्ही.
हा, चांगलं बोलतोय ना. नाही नाही, तुम्हाला ठेवू इथं कामाला, दुसऱ्या मस्त्री आणा. कोणाचं काम आहे सांगा बरं?
काय ते काय काय असं काम नव्हतं होय.
हा हा, तुम्हाला सांगितलं, तुम्ही केलं नसतं का? तुम्हाला येत नाही का?
होय, हा, येते सगळं ते आम्हाला.
हा, मग का बरं केलं नाही? दुसऱ्या मिस्त्रीला बोलवलं.
आता ह्यांना अर्जंट पाहिजे होतं म्हणून आणलं.
हा, मग आता काय करा तुम्ही, भितात तसं ठेवा आणि जावा आपलं.
हा, जातो. आता चालू.
काय करायचं ते करा म्हणावं आणि मला पैसे द्या वाढवून म्हणावं.
आता असं काय बोला असतं काय काय
हा, आता असंच करा मग, त्याशिवाय मुंग्या जिरत नाहीत त्यांच्या.
डावसा डाडवात म्हणतो, आता पैसे वाढून म्हणतो, आता चालू सोडून म्हणतात.
हा, आणि मी जातो म्हणा, त्या मिस्त्रीला येतंय म्हणायचं, करून घेतोयस तू.
बघा. ही मेथ.